नमस्कार, आपल्या सर्वांचं स्वागत. मी Jaydeep Patil. आजचा संवाद हा मूळतः माझा आईबाबांशी असणारा संवाद आहे. कालच वृत्तपत्रामध्ये एक बातमी वाचली की एका मुलाने आपल्या आईचा आणि काही कालावधीनंतर आपल्या वडिलांचा खून केला. त्यापूर्वी एक बातमी वाचली होती की एका नातवाला आजीने खेळायला मोबाईल दिला नाही म्हणून त्या नातवाने आजीचा खून केला. आता प्रचंड तापत असलेलं प्रकरण मस्साजोग हत्याकांड आणि त्यातील त्या सरपंचाची अतिशय क्रूरपणे केलेली हत्या. यापूर्वी अनेक वेगवेगळे गुन्हे किंवा हत्या घडल्यात, पण यातली क्रूरता जी आहे ही क्रूरता आता प्रचंड वाढलेली आहे. नुकतीच एक घटना घडली की तीन चार कमी वयाच्या मुलांनी, म्हणजे 18 वर्षापेक्षा कमी वयाच्या मुलांनी एकाने त्यांच्या गाडीला कट मारला, त्यांच्या गाडीचं थोडं नुकसान झालं. मग त्यांनी त्या मुलाकडे, ज्याने त्यांच्या गाडीला कट मारला त्याच्याकडे नुकसान भरपाई मागितली, तर त्याने ती दिली नाही. तो म्हटला की माझी चूक नव्हती. आणि याचा राग आल्यामुळे या चार मुलांनी त्या तरुणाचा डोक्यात दगड घालून ठेचून अक्षरशः त्याचा खून केला. अशा अनेक घटना आहेत ज्या की आता प्रचंड प्रमाणात वाढलेल्या आहेत. ही क्रूरता, ही हिंसकता ह्या मुलांमध्ये कुठून येते? शाळेतल्या मुलांचा मी अभ्यास करतो. शाळेतल्या मुलांची एकमेकांना धमकी देण्याची भाषा बदललेली आहे. शाळेतल्या मुलांची मारामाऱ्या करण्याची पद्धत बदललेली आहे. लहान मुलं आधी लहानपणी जेव्हा मुलांची भांडणं व्हायची तेव्हाच्या मुलांच्या भांडणाची इंटेन्सिटी आणि आताची इंटेन्सिटी ही खूप वेगळी आहे, बदललेली आहे. बऱ्याच भागामध्ये, बऱ्याच शहरांमध्ये शाळांच्या आजूबाजूला, म्हणजे हे जे टीनेजर्स आहेत 9वी 10वीचे, यांच्या या शाळांच्या आजूबाजूला अशी काही टार्गेट मुलं ही फिरताना दिसतात गुंड प्रवृत्तीची, आणि ते काहीतरी नशेचे पदार्थ शाळेच्या अवतीभोवती विकतात. अशा अनेक बातम्या आपण यापूर्वीही वाचल्या आहेत आणि पाहिलेल्या आहेत. मग हे सगळं का घडतंय आणि याच्यातून आपल्या मुलांना आपल्याला वाचवायचं आहे, ही सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे. आपली मुलं ही देवाघरची फुलं असतात, अतिशय निर्मळ मनाची ही मुलं, पण मग यांचं मन इतक्या क्रूर हिंसेपर्यंत कुठून पोहोचतंय, का पोहोचतंय, याच्याबद्दल आपण सगळ्यांनी विचार करणं गरजेचं आहे. आणि याचं एकमेव कारण आहे ते म्हणजे आता निर्माण होत असलेले वेगवेगळे सिनेमे आणि वेब सिरीज. असं म्हटलं जातं की cinema is a reflection of society and society is a reflection of cinema. सिनेमामध्ये जे दाखवलं जातं ते समाजात घडतं आणि जे समाजात घडतं ते सिनेमात दाखवलं जातं.
काही चित्रपटांची मी नावं घेईन. यातला ॲनिमल, पुष्पा, किल, आधी आलेले KGF आणि काही वेब सिरीज, जसं तांडव आहे, वेगवेगळ्या हत्याकांडांवर असलेल्या वेब सिरीज आहेत. या वेब सिरीज, ह्या चित्रपटांमध्ये ज्या पद्धतीने हिंसा दाखवली जाते, जे blood shades on the screen आपण बघतोय, हे मुलं बघतायत, हे इतकं घातक आहे की आपण याची कल्पनाही करू शकत नाही आणि याची फळं समाजात आपल्याला दिसायला लागलेली आहेत. साधारण पूर्वी एखादा निर्घृण खून व्हायचा चित्रपटामध्ये तर तो कॅमेरा ऑफ केला जायचा, म्हणजे जो मारणारा आहे, जो खुनी आहे किंवा जो मारतोय समोरच्याला, त्याच्या हातात जर हत्यार असेल तर तो त्या हत्यार उगारतानाचा शॉट असायचा आणि डायरेक्ट त्याचा रिझल्ट असायचा. म्हणजे एकतर डेड बॉडी दाखवायचे पांढऱ्या कपड्याने झाकलेली किंवा याला डायरेक्ट तुरुंगात दाखवायचे. पण मला माहीत नाही म्हणजे दिग्दर्शकांना ह्या रक्ताचा खेळ खेळायला का आवडतंय, I don't know. पण हे मुलांच्या मनावर प्रचंड परिणाम करतंय की तो चाकूने मारतोय तर मग ते अक्षरशः ते भडाभडा रक्त वाहतंय, मग त्या रक्ताजवळचा तो क्लोज कॅमेरा, ते मान कापलेली आहे, त्या मानेतून रक्त वाहतंय. म्हणजे हे इमॅजिन करणं सुद्धा इतकं अवघड आहे. आणि तुम्ही खुशाल मुलांना हे चित्रपट बघायला अलाउड करतायत, म्हणजे हा प्रश्न पालकांना पण आणि शासनाला पण आहे. म्हणजे ॲनिमल चित्रपटाला बंदी होती की 18 वर्षाच्या खालील मुलांनी बघू नये. ज्या वेळेला थिएटरच्या बाहेर तिकीट विकले जात होते तर तिथे सर्रास 14, 15, 16 वर्षाची मुलं तिकीटं घेऊन आत जात होती. मग याच्यावर लक्ष द्यायला कोणी आहे का? याचा परिणाम काय होणार त्या घरांवर, याचा आपण कधी विचार करतोय का? प्रत्येकाच्या घरात इंटरनेट आहे, नेटफ्लिक्स, हॉटस्टार, सगळ्या प्रकारच्या OTT platform आहेत. या OTT प्लॅटफॉर्मचं घरामध्ये काय नियमन पालक करतायत? जेव्हा पालक घरात असतात तेव्हा मुलं हे बघत नाहीत, मुलं घाबरतात, पण त्यांच्या मनामध्ये कुतूहल इतकं असतं, कारण शाळेत ह्याच चर्चा होत आहेत, शाळेतली मुलं हेच बोलतायत. मुलं जेव्हा तुम्हाला घरी येऊन सांगतायत की हा चित्रपट असा आहे, याच्यामध्ये असं आहे, हा पिक्चर बघायचा का, तेव्हा पालकांनी अंतर्मुख होणं गरजेचं आहे आणि तितकं शिक्षकांनी आणि शाळांनीही अंतर्मुख होणं गरजेचं आहे. सरासरी एक मुलगा हा 4 तास जर TV बघत असेल तर एका तासाला या स्क्रीनवर तो कमीत कमी 25 ते 30 वेळा हिंसेचे क्षण तो बघतो. आता विचार करा, एका तासाला 30 वेळा जर हिंसा होते तर तो 4 तासात 120 वेळा तो हिंसा बघतोय. याचा अर्थ असा झाला की 120 हिंसेचे क्षण एका दिवसाला, तर एका महिन्यामध्ये तो 3600, 3600 हिंसेचे क्षण बघतोय आणि ही संख्या एका वर्षामध्ये जवळपास 40,000पेक्षा जास्त आहे. म्हणजे आपली मुलं एका वेळेला एका वर्षाला 40,000 मर्डर्स बघतायत, हात पाय मान कापण्याचे क्षण बघतायत आणि तुम्ही त्यांच्याकडून अपेक्षा ठेवतायत की यांनी संतासारखं आयुष्य जगावं. कसं शक्य आहे? म्हणून ह्या गोष्टीवर निर्बंध येणं गरजेचं आहे. या गोष्टींवर पालक म्हणून, हे बघा, आपल्या मुलांची काळजी आपल्यालाच घ्यायची ना, आपण शासनाच्या भरोशावर राहायचं ना शाळेच्या भरोशावर राहायचं. आपल्या मुलांची काळजी आपल्याला घ्यायची आहे. याच्यासाठी सर्वात महत्त्वाचं, आपल्या घरामध्ये टीव्हीवर OTT platforms असतील किंवा टीव्हीवर येणारे चित्रपट असतील, हे बघण्याबद्दलचे काटेकोर नियम असले पाहिजेत आणि ते पाळले गेले पाहिजेत. मुलांशी या बाबतीमध्ये संवाद झाला पाहिजे की हिंसा ही किती वाईट आहे आणि हिंसेने काय काय परिणाम होतात. कारण ही मुलं काय बघतात माहिती का, की हे विनिंग सीन्स बघतात. म्हणजे हिरोने कोणातरी व्हिलनला मारलं, मग तो विनिंग सीन असतो ना, त्याला ते बॅकग्राऊंड म्युझिकमध्ये विनिंग इमोशन्स असतात की हिरो किती भारी काय मारलं त्याने आणि तो जिंकला. पण तुम्ही हा क्षण मुलांना समजावून सांगा की बाबा, वास्तविक आयुष्यामध्ये असं काहीच नसतं. एखाद्याचं तुम्ही या कानफटात जरी वाजवली ना तरी पोलीस बेड्या घालून घेऊन जातात आणि तिथे पोलीस तुम्हाला शिक्षा देतात, हे मुलांना सांगा. लक्षात घ्या, मुलांना हे पण सांगा की मारणं दूर आहे, आपल्या संविधानामध्ये समोरच्या व्यक्तीला शिवी देणं हा सुद्धा गुन्हा आहे आणि त्याला मुलांना, मोठ्यांना, सगळ्यांना शिक्षा मिळते, हे मुलांना समजावून सांगा. याच्यावर एक प्रयोग तुम्ही पालक म्हणून घरात करू शकतात की तुमचे जे मित्र जे पोलीस प्रशासनात आहेत तर त्यांना सहज एक चहा किंवा कॉफीसाठी घरी बोलवा. त्यांना आधीच सांगून ठेवा की आमच्या मुलांना तुम्हाला सांगायचं आहे की कोणकोणत्या प्रकारचे छोटे छोटे मारहाणीचे गुन्हे आहेत. अगदी कानशिलात लगावली, शिवी दिली, ठीक आहे, धमकी दिली, तर याच्यावर पोलीस काय ॲक्शन घेतात हे सुद्धा मुलांना समजावून सांगा. चित्रपटांमध्ये जे काही दाखवलं जातं की पोलीस काहीच करत नाही किंवा पोलीस कंट्रोलमध्ये असतात, हे अक्षरशः चुकीचं आहे. असं काहीच नसतं. आपल्या देशाचं किंवा राज्याचं प्रशासन, पोलीस प्रशासन उत्तमरित्या जेव्हा काम करतं तर ह्या बाजू मुलांच्या समोर मांडल्या गेल्या पाहिजेत. म्हणजे जेव्हा तो ॲनिमल चित्रपट प्रदर्शित झाला, पहिल्या सीनपासून शेवटच्या सीनपर्यंत फक्त क्राईम होता आणि पोलीस असतात. कदाचित तो डायरेक्टर विसरला असेल की पोलीस असतात, पण असं नाही आहे. ज्या वेळेला छोट्या छोट्या गोष्टी घडतात तेव्हा पोलीस येतात आणि ते जे गुन्हेगार असतात त्यांना शिक्षा देतात, हे मुलांना समजवलं गेलं पाहिजे.
या गुन्ह्यांची जाणीव मुलांना करून दिली पाहिजे, तर मुलं या गोष्टींपासून दूर जातील. कारण अगदी लहान लहान मुलं, 9वी 10वी वयातली कोवळी मुलं ही भयानक हिंसेकडे वळताना समाजामध्ये दिसत आहेत, जे की आपल्या सगळ्यांसाठी अतिशय विचार करण्यासारखं आणि चिंतेची बाब आहे. संवेदनशीलता जी आहे ती कमी होते. मग ही संवेदनशीलता मुलांमध्ये वाढवण्यासाठी आईबाबांनीच काम केलं पाहिजे. आईबाबांनी काय करावं, तर आधी त्यांनीच संवेदनशील व्हावं. संवेदनशील होण्यासाठी आईबाबांनी लोकांमध्ये मिसळावं. मुलं ते बघतात. आता झालं काय माहिती आहे का, की बाल्या आणि बाली आणि 10 बाय 10ची खोली असा जो पॅटर्न समाजात सेट झाला, हा मुळातच मुलांना असंवेदनशील करतोय. माझं घर, माझी फॅमिली, माझा परिवार, आमचं आमचं, हा जो म्हणजे स्वार्थीपणाचा पॅटर्न आपल्या समाजात सुरू झाला, याच्यामुळेच मुळात संवेदनशीलता कमी होते. जुन्या काळामध्ये मामा, मावशा, आत्या, नातेवाईक, शेजारी, शेजार धर्म या गोष्टी इतक्या छान होत्या ज्या आता लोप पावतायत. म्हणून आधी सोशल होणं गरजेचं आहे. तुम्ही जेव्हा सामाजिक होतात तेव्हा संवेदनशीलता वाढते. म्हणून पालकांनी सामाजिक व्हा. मित्रपरिवार, नातेवाईक यांच्या घरी जाणं येणं, त्यांना आपल्या घरी बोलवणं, माणुसकी, मानवता या गोष्टी आपल्या वर्तनातून मुलांमध्ये रिफ्लेक्ट होणं गरजेचं असतं. म्हणून ही जी एक आपण म्हणूया की आपल्या समाजामध्ये पूर्वीपासून जी कल्चर आहे, जुनं कल्चर, ते पुनरुज्जीवित करावं लागेल. सामाजिक संरचना मजबूत करावी लागेल. आम्हाला कोणाचीही गरज नाही ही जी भावना पालकांमध्ये वाढलेली आहे आणि ती आपोआप मुलांमध्ये रिफ्लेक्ट होते, हे चुकीचं आहे. इथूनच माणुसकी लोप पावायला सुरुवात होते. आणि त्यात या OTT प्लॅटफॉर्म्सने सुरू केलेला हा हिंसेचा कहर, मग यातली भाषा घाणेरडे, यातले दृश्य घाणेरडे, या सगळ्यांमुळे तुमचं सोन्यासारखं बाळ हे दूषित होतंय. याच्यावर आपल्याला काम करावं लागेल. आणि ही समस्या फक्त तुमची किंवा माझी नाही आहे, तर ही आता संपूर्ण विश्वाची समस्या आहे. अमेरिकासारखा देश ज्यावेळेला 8वीतला मुलगा वर्गात जाऊन शिक्षिकेवर गोळ्या झाडतो, तर या देशाने आत्मपरीक्षण करण्याची गरज आहे, लक्षात घ्या. आणि हे चित्र हळूहळू आपल्या देशामध्ये सुरू झालेलं आहे. म्हणून आपण विचार करूया, आपण अंतर्मुख होऊया आणि याला कसं आपल्याला थांबवता येईल याच्यासाठी काम करूया. म्हणून शिक्षक, पालक आणि विद्यार्थी सगळ्यांनी एकत्र येऊन याच्यावर काम करणं गरजेचं आहे. वेळोवेळी मुलांना काउन्सिलिंग्स गरजेचे आहेत, फॅमिली गेट टुगेदर गरजेचे आहेत, जेणेकरून मुलं हे आभासी जे विश्व आहे TV आणि मोबाईलचं, या आभासी विश्वातून ते आपल्या मूळ विश्वामध्ये येतील, जो आपला मूळ स्वभाव असतो त्या विश्वात येतील. म्हणून सगळ्यांनी काळजी घेणं आवश्यक आहे. आणि ही चिंता खूप मोठी चिंता आहे, कारण असंच जर झालं तर तालिबान व्हायला वेळ लागणार नाही. म्हणून काळजी घ्या आणि या संदर्भातल्या कोणत्याही गोष्टींबद्दल आपल्याला काउन्सिलिंग्स किंवा मार्गदर्शनाची आवश्यकता असेल तर लिंकमध्ये दिलेल्या मोबाईल नंबरवर आपण केव्हाही संपर्क करू शकतात. धन्यवाद.